श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या कुलदेवी आणि कुलदेव जे आहेत त्यांची नित्यसेवा कशी करावी. आता आपण आपल्या गुरूंची सेवा नित्यसेवा करत असतो, आपल्या स्वामी महाराजांची नित्य नियमाने दररोज सेवा करतो. 3 अध्याय आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे म्हणजे पठण करत असतो. 11 माळी जप, तारक मंत्र ही नित्यसेवा आपण दररोज करत असतो. गुरुचा पाठिंबा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे म्हणून आपण सेवा करत असतो. त्याचबरोबर आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत जे आहे त्यांचंसुद्धा पाठिंबा असणे अत्यंत महत्त्वाचं आहे म्हणून सुद्धा आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. असं नाही आहे की आपण वर्षातून एकदा मूळ पीठावर जाणं किंवा पौर्णिमेला किंवा अष्टमीला किंवा नवरात्रामध्येच फक्त सेवा केली पाहिजे आपल्या कुलदेवीची, असं अजिबातही नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पौर्णिमेला, अष्टमीला किंवा वर्षातून एकदा तरी आई कुलस्वामिनीच्या जी तुमची कुलदेवी आहे तिच्या दर्शनासाठी जावे. त्याचबरोबर आपलं कुलदैवत जे आहे त्यांच्यासुद्धा दर्शनासाठी आपल्याला जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे बघा, आपण नित्यनियमाने गुरूंची सेवा करत असतो. गुरूंचा पाठिंबा असणं महत्त्वाचं आहे, पण आपल्या कुलदेवीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं घर संसारासाठी, मंगल कार्य घरात घडण्यासाठी, व्यवसायामध्ये नातेसंबंध याच्या परिवारासाठी आपलं सगळं एकत्र असावं. वाईट मार्गाला कोणीही घरातली व्यक्ती जाऊ नये, सतत आपल्या वाटेला दुःख येऊ नये, त्यासाठी आपल्याला आपली कुलदेवी आणि कुलदेवत जे आहे त्यांचा आशीर्वाद असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण बघा, ज्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदैवत जे आहे त्यांची जर सेवा होत नाही, तुम्ही कितीही गुरूंची सेवा करा. आता गुरूंची सेवा करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, तर आपण गुरूंची सेवा करतात आणि जर आपले काही प्रश्न सुटत नसेल, आपल्या संसारिक जीवनामध्ये काही अडचण येत असेल, आपण खूप स्वामींची सेवा करतो पण तरी पण आपल्याला योग्य मार्ग भेटत नाही, आणखीन घरात म्हणजे सतत वाद होत आहेत, घरात मंगलकार्य घडून येत नाही, एखादा व्यवसाय केला तर त्याच्यात भरपूर अडचणी येत आहेत, तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही असं म्हणता येईल. आपण जर आपला सुखी संसार होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्या कुलदेवीचं स्मरण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, नित्यसेवा करायची आहे. आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत जे आहे त्यांची नित्यसेवा आपल्याला करायची आहे. तर कशी प्रकारे सेवा करायची आहे, आपल्या कुळाचं रक्षण करणारी आपली कुलदेवी आणि कुलदैवत असतं, त्यासाठी आपल्याला नित्यसेवेमध्ये दररोज आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. तर काय सेवा करायची आहे तर दुर्गा सप्तशतीचे आपल्याला दररोज 2 अध्यायाचे पठण करायचे आहे. जर तुमच्याकडं म्हणजे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ नसेल तर तुमच्याजवळ जर श्री स्वामी समर्थ केंद्र जवळ असेल घराजवळ तर तुम्ही तिथून तुम्हाला त्या केंद्रातून हे ग्रंथ नक्कीच मिळेल. त्याचबरोबर कुळदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करते, कुटुंबाचं संरक्षण करत असते. तसं म्हणजे बघा, महाराष्ट्रात 7000 कुळाची कुलस्वामिनी तुळजापूरची देवी आहे, कोल्हापूरची देवी आहे, सप्तशृंगी देवी आहे आणि माहूरची देवी आहे, अशा 4 आहेत. बाकी कुठलीही तुमची देवी म्हणजे कुळदेवी असू द्या, फक्त तुम्हाला ह्या दुर्गा सप्तशतीचे दररोज 2 अध्यायाचे पठण आपल्याला नित्यसेवेत करायचे आहेत. आता जर तुम्हाला दररोज करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मंगळवारी सुद्धा एक पाठ पूर्ण करू शकतात. एक पाठ पूर्ण म्हणजे 1 ते 13 अध्याय तुम्हाला मंगळवारी वाचायचे आहेत. त्याचबरोबर आता तुम्हाला मंगळवारी शक्य होत नसेल तर तुम्ही पौर्णिमेला सुद्धा एक पाठ करू शकतात. त्याचबरोबर दुर्गाष्टमीला जर पौर्णिमेला शक्य नसेल तर दुर्गाष्टमीला, तर दुर्गाष्टमीच्या दिवशीसुद्धा 1 ते 13 अध्यायाचे तुम्हाला पठण करायचे आहेत. आता ही झाली सेवा कुल म्हणजे कुळदेवीची. आता कुळदेव जे आहे, आता तुमचं कुळदेव जर श्री खंडेराया असेल जेजुरीचा तर तुम्हाला श्री मल्हार सप्तशतीचे पाठ नित्यसेवेमध्ये दररोज 2 करायचे आहेत. 2 अध्यायाचे पठण तुम्हाला करायचे आहेत. कितीही तुम्ही गुरूंची सेवा करा, कुल म्हणजे इष्टदेवतांची सेवा करा किंवा तुम्ही एखाद्या देवाला खूप मानतात त्या देवाची तुम्ही सेवा करत असाल तरी पण तुम्हाला आपली कुलदेवी आणि कुलदैवत जे आहे त्यांना विसरता कामा नये. जर तुम्ही विसरलात तर संसारामध्ये भरपूर साऱ्या अडचणींना समोर जावं लागतं, तुमचे काही प्रश्न सुटत नाही, घरातलं वातावरण बिघडून जातं, त्याचबरोबर घरामध्ये मंगल कार्य घडून येत नाही, कुटुंबामध्ये एकता राहत नाही, अशा बऱ्याचशा अडचणींना समोर जावं लागत असतं. त्यासाठी नित्य नियमाने दररोज आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत जे आहे त्यांची सेवा होणं महत्त्वाचं आहे. आता मूळ पीठावर तर आपण वर्षातून एकदा जात असतो, पण आपल्या घरात सुद्धा दररोज नित्यनियमाने आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता आपल्या कुलदेवीचे दररोज एक एक माळ मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. नवार्ण मंत्र खूप प्रभावीशाली आहे. सुखी कुटुंबासाठी तुम्ही दररोज नित्यनियमाने किमान एक तरी माळ तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. जर का तुमच्या घरामध्ये ह्या सेवा झाल्या, आपल्या गुरूंच्या सेवेबरोबरच आपल्या कुलदेवी आणि कुळदैवत जे आहे त्यांची जर सेवा झाली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये म्हणजे शांतता राहील, मंगल कार्य घडून येईल. तर या प्रकारे सेवा नक्की करा, नक्कीच तुम्हाला कोणत्याही अडचणी किंवा येणार नाहीत, उपाय तोडगे अजिबात करण्याची गरज पडणार नाही. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.